कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनन्दनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपाद श्रीवल्लभः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय बेचाळीसावा. श्री श्रीपादांचे आई वडील बापनार्य, नरसिंह वर्मा व वेंकटप्पय्या श्रेष्ठी यांना श्रीपादांचे नित्य दिव्य दर्शन. दत्त दिगंबरा दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दत्त दिगंबरा या जपमंत्राचा पीठिकापुरमवासियांकडून प्रथम उद्घोष, नंतर तो जगभर विख्यात झाला, होत आहे, होईल. दुपारच्या जेवणानंतर श्री भास्कर पंडित सांगू लागले, शूद्रांच्या घरी दत्तदीक्षा देणे, तीसुद्धा एका रात्रीसाठी देणे, पूजा विधी व इतर नियमांचे पालन न करता केवळ भक्तांच्या मनगटांवर दोरा बांधून आणि त्यांना भजन करायला लावून दीक्षा देणे, स्वतःला दत्त म्हणून त्यांच्या केवळ स्मरणाने भक्तांच्या सर्व अडचणींचे निवारण होईल असे जाहीर करणे, या श्री श्रीपादांच्या विविध कृत्यांचा सर्व ब्राह्मणांनी विचार केला. वरील सर्व अकृती व अपकृती म्हणजे शास्त्रांचे उल्लंघन आहे असे सर्व ब्राह्मणांनी सर्वानुमते ठरवले. त्यांनी हा प्रकार शंकराचार्यांसमोर मांडण्याचे व श्री बापनार्य आणि अप्पलराज शर्मा यांना ब्राह्मण जातीतून बहिष्कृत करण्याचे ठरविले. परंतु दरम्यानच्या काळात श्री श्रीपादांचे अचानक अंतर्धान होणे हा चर्चेचा विषय झाला. श्री शंकराचार्यांच्या अनुमतीशिवाय आध्यात्मिक विषयात कोणतीही पदवी बहाल करता येत नसे. असे सुद्धा सोळा वर्षे पूर्ण न झालेल्या मुलाने स्वतःला दत्तप्रभूंचा अवतार असल्याचे जाहीर करणे हा देवद्रोह आहे असा विचार करण्यात आला. काही दांभिक ब्राह्मण दिखाऊ सहानुभूती प्रकट करण्यासाठी बापनार्यांच्या घरी आले. घरातील कुणीही श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या अंतर्धानाच्या कारणास्तव खिन्न नव्हते. त्यावर कडी म्हणजे श्री बापनार्य म्हणाले, आता दत्त अगदी स्पष्टपणे उत्कर्ष पावत आहेत. त्या महाप्रभूंनी श्रीपाद श्रीवल्लभ रूपात आमच्या घरी विहार केला. त्यांनी आम्हाला दिव्य आनंद दिला. आमच्या नेत्रांवरील मायेचा पडदा त्यांनी दूर केला. आज ते आमच्या डोळ्यांच्या उघडझापीत चम चमत आहेत. पूर्वीपेक्षा अधिक वेळा त्यांनी आमच्या अंतर्दृष्टीला आपले दिव्य दर्शन दिले. आम्ही खूप भाग्यवान आहोत. भेटायला आलेले ब्राह्मण आश्चर्यचकित झाले. तेथून ते आतून दूषित कल्पना पण बाह्यातकारी सहानुभूतीयुक्त शब्द उच्चारण्यासाठी श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या घरी गेले. तेथे सुमती महाराणी, अप्पलराज शर्मा, श्रीपादांचे भाऊ व बहीण सर्वजण अत्यंत आनंदी होते. तेव्हा श्री शर्मा म्हणाले, श्रीपादांबद्दल आम्हाला यापूर्वी खूपच काळजी होती, परंतु आता आमची मने हलकी झालीत. त्यांचे स्मरण केल्याबरोबर ते आमच्या मनचक्षूंसमोर प्रकट होतात. आम्ही इच्छा करताच ते स्थूल देहाने आमच्याशी बोलतात.
साक्षात दत्तप्रभूंचे मातापिता झाल्यामुळे आमच्या जन्माचे सार्थक झाले. आम्हाला अभूतपूर्व आनंद आहे. तेथील परिस्थिती ब्राह्मणांच्या अपेक्षांच्या अगदी उलट होती. वेंकटप्पय्या श्रेष्ठी म्हणाले, सद्ब्राह्मणांनो, पूर्वी आम्ही श्री श्रीपादांबरोबर थोड्या घटका घालवीत असू, पण आता ते केवळ आमच्या मनचक्षूंसमोर संचार करीत नाहीत, तर त्यांच्या भौतिक देहाने देखील प्रकट होतात व आमच्या घरात संचार करतात. श्री नरसिंह वर्मा ब्राह्मणांना म्हणाले, डोळ्यांना झाकून ठेवणारे मायेचे पडदे दूर झाले. शाश्वत संचार करणारे व शाश्वत दिव्य आनंद घेणारे ते महाप्रभू आमच्या घरात संचार करीत आहेत. ते आमच्याशी थट्टा मस्करी करीत असून ते आमच्याबरोबर, आमच्या मागे व सतत आमच्या दृष्टीत आहेत. ते आपल्या स्थूल देहाने आम्हाला पूर्वीपेक्षा अधिक दर्शन देत आहेत. या बाबी कुक्कुटेश्वर मंदिरातील संन्याशास सांगण्यात आल्या. त्याच्या हृदयात कालवाकालव सुरू झाले. त्याचे विचार पुढीलप्रमाणे धावू लागले. श्री श्रीपाद यांनी स्पष्टपणे सूचित केले की ते स्वतःच दत्तप्रभू आहेत व ते अंतर्धान पावले. श्री दत्तात्रेय उपास्य दैवत असून श्रीपादांनी अन्य देवता किंवा इतर कोणतेही दैवत यांच्या नावाऐवजी स्वतःचाच दत्त म्हणून उल्लेख केला. संभवतः श्री दत्तात्रेय हे श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरले. जर त्यांचा अवतार सत्य असेल तर आपल्याला भविष्यात संकटांना तोंड द्यावे लागेल हेही तेवढेच सत्य आहे. दत्तप्रभू विलक्षण स्वभावाचे आहेत. ते मला संकटात टाकतील, गंमत पाहतील व माझ्या संपूर्ण शरणागतीनंतरच सुटका करतील. तो त्यांचा स्वभाव आहे. मी विचार केला की कितीतरी ब्राह्मणांनी मला मोठ्या प्रमाणावर सन्मानित केले व मोठ्या प्रमाणात धन गोळा झाले. ही दत्तप्रभूंची कृपा आहे. श्री दत्तांच्या कृपेच्या रूपात माझ्यासाठीच काही विशेष शिक्षा राखून ठेवल्या होत्या काय? माझा सोस नावलौकिक व धनसंपत्तीसाठी असल्याचे दत्तप्रभूंना ज्ञात होते. माझ्या मागे धावणारे ब्राह्मण देखील धनामागे होते. माझ्यात किंवा या ब्राह्मणांमध्ये आध्यात्मिक शक्ती नाही. दत्त दीक्षा केवळ धनाकर्षणासाठी योजण्यात आली. जर त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत तर दीक्षा घेणारे असा विचार करतील की हे त्यांचे दीक्षेचे योग्य पालन करण्यातील अपयश आहे. जर त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या तर ते विश्वास ठेवतील की हे दीक्षेचे फळ आहे. श्री श्रीपाद मला काही विलक्षण व विशेष प्रक्रियेद्वारे संकटामध्ये ढकलतील काय? तो संन्यासी भीतीने थरथर कापू लागला. दरम्यानच्या काळात कुक्कुटेश्वर मंदिरात एक वृद्ध ब्राह्मण आला. तो म्हणाला की त्याचे नाव नरसिंहभान होते व तो महर्षी कश्यपांच्या गोत्राचा आहे आणि महाराष्ट्र देशातून विशेषतः कुक्कुटेश्वर महाप्रभूंच्या दर्शनास्तव आला होता.
तो पुढे म्हणाला की तिथे एक परमहंस परिव्राजकाचार्य दत्तदीक्षा देत असल्याचे त्याने ऐकले होते आणि तो तिथे त्यांचे दर्शन घेण्यासाठी आला होता. त्याने पुष्कळ वराह आपल्या नाभीपाशी लपविले होते. त्याने ती सर्व नाणी दक्षिणा म्हणून दिली. पैसे मिळाल्यावर संन्याशाला अत्यानंद झाला. दीक्षा देण्याच्या समयी संन्याशाने कमंडलूतील जल घालण्यासाठी त्या ब्राह्मणास आपला हात पुढे करण्यास सांगितले. ब्राह्मणाने हात पुढे केला. जलाबरोबर एक विंचू त्याच्या हातात पडला. तेव्हा त्या ब्राह्मणाचा स्वर ताठर झाला. तो म्हणाला, तुम्ही माझ्या हातात जल ओतले व ते मला प्यायला सांगितले. काय आश्चर्य! तुम्ही इतकी वर्षे केलेल्या तपश्चर्येची फळे विधिपूर्वक मला मिळाली. ती मी पीठिकापुराला बहाल करीत आहे. संन्यासी अवाक झाला. वृद्ध ब्राह्मण क्षणात अदृश्य झाला. अचानक एक ब्राह्मण त्याला त्याला विंचू चावला असे ओरडला. दीक्षा घेतलेल्या ब्राह्मणापैकी तो एक होता. विंचवाच्या दंशाचा प्रतिकार म्हणून मंत्रजप करण्यात आला, पण वेदना कमी झाल्या नाहीत. अनेक मंत्रजप करण्यात आले, पण कुठलीही सुधारणा झाली नाही. कुकुटेश्वराला अभिषेक करण्यात आला. भरपूर कापूर जाळण्यात आला. तो ब्राह्मण मूर्छित पडला. त्याच्या मुखातून फेस येत होता. असे निश्चित करण्यात आले की त्याला सर्पाने दंश केला होता, विंचवाने नाही. परंतु काही लोकांनी त्या वृद्ध महाराष्ट्रीय ब्राह्मणाच्या हातात कमंडलूतील पाण्याबरोबर पडलेला विंचू पाहिला होता. म्हणून काही लोक म्हणाले की त्या ब्राह्मणास विंचू चावला असावा. कोणत्याही क्षणी पीठिकापूरमध्ये किती प्रकारचे प्रवाद निर्माण होतात, पसरतात आणि किती लोक त्यात गुंतून संकटे ओढवून घेतात, हे देवच जाणे. कुकुटेश्वराला अभिषेक आणि स्वयंभू दत्ताला कर्पूर आरती करूनही विंचवाच्या दंशाच्या ब्राह्मणाच्या वेदना कमी न होण्यास प्रामुख्याने दत्तदीक्षा देणारा संन्यासी जबाबदार होता असा काही लोकांना संशय येत होता. त्या मराठा देशातील वृद्ध ब्राह्मणाने दिलेल्या नाण्यांच्या जागी कोळसे होते. श्री श्रीपाद श्रीवल्लभ या पद्धतीने आपल्याला शिक्षा करण्यास आले असावेत या भीतीने संन्याशाच्या हृदयाचे ठोके जोराने पडू लागले. त्या ब्राह्मणाच्या तोंडातून मोठ्या प्रमाणावर फेस बाहेर आल्याने तो प्रकार सर्पदंशाचा होता असा निर्णय घेण्यात आला. दऱ्याखोऱ्यात फिरणाऱ्या आणि मंत्रतंत्रामध्ये निष्णात असणाऱ्या कोया व चेंचू यांनाच केवळ अवगत असलेली विद्या त्या संन्याशाने या ब्राह्मणावर वापरली. त्या विद्येनुसार विंचवाचा आकार घेऊन एक पिशाच पाण्याबाहेर येते. एखाद्याला दंश केल्यानंतर तो विंचू साप म्हणून बदलतो. त्या क्षणी तो विंचू साप म्हणून बदलतो. त्या क्षणी विंचवाचा दंश झालेल्या व्यक्तीच्या तोंडातून फेस येऊ लागतो. काही वेळाने तो सापच आपले स्वरूप बदलून भूत बनतो. सापाचे रूपांतर भूतात झाल्यानंतर विंचवाचा दंश झालेला माणूस वेड्यासारख्या उड्या मारावयास सुरुवात करतो.
जी व्यक्ती त्या भूताला सोडते त्या व्यक्तीच्या इच्छेनुसार ते भूत इतरांच्या घरात प्रवेश करून त्या घरातून धन चोरून त्याच्या धन्याच्या हातात आणून ओतते. अशा प्रकारच्या मतप्रचाराला चालना मिळाली. हे पीठापूर सर्व प्र प्रवादांचे माहेरघर आहे, हे बिचाऱ्या संन्याशाला माहीत नव्हते. काही वेळानंतर तोंडातून फेस बाहेर येणारा ब्राह्मण उठून उभा राहिला. पोटामध्ये कुठल्याशा प्रकारची वेदना होत असल्याने तो उड्या मारीत होता. तो उड्या मारीत असल्याने काही वेळाने त्याचे रूपांतर पिशाच्यात होईल अशी अफवा पसरली. प्रत्येकाने आपल्या घरासमोर हे पिशाच्चा उद्या ये असे लिहावे असे सुचवण्यात आले. ते लिखाण पाहून ते पिशाच्च निघून जाईल. या लिखाणामुळे या प्रकारची दररोज पुनरावृत्ती होईल. जर पिशाच्याने घरात प्रवेश केला तर ते घरातील वस्तूंची चोरी करील व पैसे घेऊन जाईल अशी लोकांना ताकीद देण्यात आली. आत्तापर्यंत संन्याशाला पाठिंबा देणारे सर्व ब्राह्मण त्याला सोडून आपल्या घरी निघून गेले. विना अपवाद प्रत्येक ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य यांच्या घराबाहेर हे पिशाच्चा उद्या ये असे दगडी कोळशाने लिहिले गेले. व्यंकय्या नावाच्या शेतकऱ्याने अशी अवस्था केली की ढोलकी वाजवून दवंडी पिटावी की सर्व शूद्रांच्या घरी कोळशाने भरलेले भांडे काळजीपूर्वक ठेवण्यात यावे, जेणेकरून संन्याशाने पाठविलेले पिशाच्च शूद्रांच्या घरांमधील धन चोरणार नाही. काही वेळानंतर वेदनेमुळे वेड्यासारख्या उड्या मारणारा ब्राह्मण बरा झाला. मध्यंतरीच्या काळात कुक्कुटेश्वराच्या मंदिरात एक शेतकरी त्या ब्राह्मणाजवळ आला आणि म्हणाला, महोदय, आमच्या जातीचे प्रमुख व्यंकय्या श्री श्रीपादांनी दिलेल्या मंत्राक्षता तुम्हाला देऊ इच्छित आहेत. त्या मंत्राक्षतांच्या प्रभावाने तुम्ही निरोगी व्हाल. नंतर त्या ब्राह्मणाने विचार केला, आता आजारपण कमी झाले आहे, पण पसरलेल्या प्रवादानुसार मी कुठल्याही क्षणी खरोखरच पिशाच बनेन. कदाचित घालून दिलेल्या अटीनुसार त्या मंत्राक्षता शूद्राच्या घरातून संकलित करावयाच्या असतील. ब्राह्मण शूद्रांना मंत्राक्षता देतात, पण शूद्र ब्राह्मणांना घरी बोलावून मंत्राक्षता देत नाहीत. सभ्य व्यंकय्याने माझ्या कल्याणाच्या इच्छेनेच मला बोलविले आहे, अशा विचार भावनांनी त्याने व्यंकय्याकडून मंत्राक्षता स्वीकारल्या व घरी गेला. पीठिकापुरममध्ये पसरलेल्या प्रवादांचा परिणाम म्हणून सर्व जातींचा संन्याशावरील विश्वास उडाला. नंतर त्या सर्वांनी विचार केला की क्षुद्र विद्येत पारंगत असलेल्या संन्याशाला दक्षिणा देणे बरोबर नव्हते. त्यांनी संन्याशाकडून दक्षिणेचे पैसे परत घेतले. त्यांनी संन्याशाला न मारता दूर घालविले. त्या सर्व धनाचे काय करावे असे त्यांनी श्री बापनार्यांना विचारले. श्री बापनार्य म्हणाले, त्या द्रव्याने शिधा आणण्याची व्यवस्था करावी. सर्व जातींच्या लोकांसाठी अन्न संतर्पण करावे.
अन्नदानाने प्रभू श्री दत्तात्रेय संतुष्ट होतील. वैयक्तिक दीक्षांची आवश्यकता नाही. कुकुटेश्वर मंदिरासमोर मोठ्या प्रमाणावर राहुट्या उभारण्यात आल्या. सर्व अठरा वर्णांसाठी अन्न संतर्पण करण्यात आले. सर्व लोकांनी पहिल्यांदा दत्त दिगंबरा दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दत्त दिगंबरा या दिव्य नावाचा जयघोष केला. श्री श्रीपादांनी फार पूर्वी सांगितले होते की हे नाव सर्व जगतात पसरेल. अध्याय बेचाळीसावा समाप्त. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.